नमस्कार मित्रांनो, तुमचं आपल्या Jai Marathi Tech यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, व्हॉट्सॲपमध्ये ईमेल आयडी कसा ॲड करायचा ते आपण ह्या व्हिडिओमध्ये शिकणार आहोत. त्याकरिता मित्रांनो, मी आता येथे माझं व्हॉट्सअपचं ॲप्लिकेशन ओपन करत आहे. व्हॉट्सअपचं ॲप्लिकेशन ओपन केल्यानंतर मित्रांनो, तुम्हाला उजव्या बाजूला वरती जे तुमचं तीन बिंदूंचं चिन्ह आहे त्यावर क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर येथे सेटिंग्स हे सेकंड लास्ट ऑप्शन आहे, त्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. सेटिंग्सवर क्लिक केल्यानंतर मित्रांनो, तुम्ही ह्या स्क्रीनवर येऊन पोहोचाल. येथे आल्यानंतर तुम्हाला येथे अकाउंट हे जे पहिल्या क्रमांकाचं ऑप्शन आहे त्यावर क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो, येथे विविध ऑप्शन्स तुम्हाला पाहायला मिळतील. त्यापैकी येथे ईमेल ॲड्रेस हे जे ऑप्शन आहे त्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो, तुम्ही ह्या स्क्रीनवर येऊन पोहोचाल. येथे लिहिलेलं आहे की email helps you access your account, it isn't visible to others. म्हणजेच मित्रांनो, आता हा जो ईमेल आयडी आपण येथे ॲड करू त्याचा वापर करून आपण आपल्या व्हॉट्सअपच्या अकाउंटमध्ये लॉग इन करू शकतो. तसेच हा ईमेल आयडी आहे तो इतरांना दिसणार नाही. तर मित्रांनो, आता हा ईमेल आयडी आपला ईमेल आयडी कसा ॲड करायचा ते आपण शिकण्यासाठी आता मी येथे खाली तुम्ही पाहू शकता की ॲड ईमेल हे जे ऑप्शन आहे त्यावर क्लिक करत आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो, तुम्हाला येथे तुमचा ईमेल आयडी टाईप करायचा आहे. मी येथे माझा ईमेल आयडी येथे टाईप करत आहे. मित्रांनो, ईमेल आयडी आता मी येथे टाईप केलेला आहे आणि टाईप केल्यानंतर तुम्हाला येथे खाली नेक्स्टवर क्लिक करायचं आहे. नेक्स्टवर क्लिक केल्यानंतर मित्रांनो, ह्या ईमेल आयडी वरती जो तुम्ही येथे ईमेल आयडी इथे टाकलेला आहे त्या ईमेल आयडीवर मध्ये 6 डिजिटचा कोड जाईल, तो तुम्हाला येथे टाईप करायचा आहे. तुम्हाला तुमच्या ईमेल आयडीवर मध्ये जीमेलमध्ये जाऊन ईमेल आयडीमध्ये जाऊन पाहावं लागेल आणि तिथे आलेला ईमेल पाहून तिकडे जो 6 डिजिटचा कोड असेल तो येथे तुम्हाला एंटर करायचा आहे. मित्रांनो, तो ईमेल आयडीमध्ये जो मला ईमेल आलेला व्हॉट्सअपचा, तिथे जो कोड होता तो मी येथे टाकलेला आहे. तो टाकल्यानंतर तुम्हाला खाली येथे व्हेरीफायवर क्लिक करायचं आहे. व्हेरीफायवर क्लिक केल्यानंतर तुम्ही येथे पाहू शकता की व्हेरिफिकेशन कंप्लीट असं आलेलं होतं आणि येथे तुम्ही पाहू शकता की माझा येथे ईमेल आयडी आलेला आहे आणि खाली व्हेरीफाईड असं देखील आलेलं आहे. म्हणजेच माझा येथे हा ईमेल आयडी माझ्या व्हॉट्सअपच्या अकाउंटमध्ये येथे ॲड झालेला आहे. आता मी पुन्हा पाठी जातो आणि तुम्हाला पुन्हा एकदा येथे ईमेल ॲड्रेसवर क्लिक करून दाखवतो. हे पहा, येथे माझा ईमेल आयडी येथे ॲड झालेला आहे. तर मित्रांनो, व्हॉट्सॲपमध्ये आपला ईमेल आयडी कसा ॲड करायचा ते आपण ह्या व्हिडिओमध्ये शिकलेलो आहोत. धन्यवाद मित्रांनो, हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल. ह्या व्हिडिओला लाईक, कमेंट आणि शेअर करा. तसेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेलच्या चिन्हावर क्लिक करून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला अशाच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओजचे अपडेट्स मिळतील. धन्यवाद.